बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी माणूस, प्रकरण सहावे. आई बापाला त्यांची जबाबदारी कळत नव्हती हे माझं दुःख होतं. बापाला साधा सावधपणा माहीत नव्हता. त्याला चालत जाणं एवढंच माहीत. रस्त्यात खास खळगे असतात हे सांगूनही तो त्यात पडल्याशिवाय राहत नव्हता. त्यामुळं मला त्याच्या बाबतीत सारा तोटाच होता. म्हातारीच्या नावाची 7 एकर जमीन आहे, ती विकायला काढणार आम्ही, शामराव बोलला. ते ऐकलं आणि मी उडालोच. ती 7 एकर जमीन माझा बाप मुंबईला घासलेट धंद्यात असताना त्यानं दिलेल्या पैशातून बाळशा म्हाताऱ्यानं गुपचूपपणे बायकोच्या नावावर करून टाकली. ती जमीन आपल्या बायकोच्या नावावर केलेली आहे हे त्यानं शेवटपर्यंत कोणालाच कळू दिलं नाही. माझ्या बापाचा तर बाळशा चुलत्यावर विश्वास जास्त, त्यामुळं तो जमीन आपल्या बायकोच्या नावावर करेल असं वाटलंच नव्हतं. पण बाळशानं ते काम केलं. एकत्रित कुटुंबाची त्यात 25-30 वर्षे गेली. 7 एकर जमीन म्हातारीच्या नावावर तशीच राहिली. 7-12चे उतारे म्हातारीच्या नावावर लागत गेले. कायदेशीरपणे ती जमीन म्हातारीची झाली. घरात हिस्सेदार तरी कोण? 1 नंबर माझा आजोबा. तो तर घरातनं बापाच्या लहानपणी पाटलाच्या विधवापूरला घेऊन पळून गेला. 2 नंबर बाळशा आणि तिसरा शंकर. तो घर जावई म्हणून अवसरीलाच राहत होता. आमच्याकडे त्याच्या लहरीपणाने येत होता. त्यामुळे एकत्रित कुटुंबाची सारी जमीन, जमिनीतील उत्पन्न एक बाळशा कुटुंबाचंच होतं असं चित्र होतं. बाळशा म्हाताराला 4 मुलगे 2 मुली. त्यातला थोरला आबुराव, त्याला 7 मुलं आणि 2 मुली होत्या. 2 नंबर शामरावला 2 मुली होत्या. 3 नंबरचा मुलगा मरण पावला होता, पण त्याची विधवा होती, तिला 2 मुली होत्या. धाकटे चिरंजीव लाडावलेले, त्याला 2 बायका होत्या. प्रत्येकीला 3-3 मुलं होती. आम्ही 6 भावंडे होतो. त्यातले दोघेच जिते राहिले होतो. बाळशाच्या मुली जावई एकत्रित कुटुंबात असताना आपल्याकडे नेहमी यायचे. त्यांचा मुक्काम दिवाळी, दसरा, लग्नकार्य अशावेळी खूप दिवस असायचा. त्यात आमची गडी माणसं, त्यांची बायका पोरं असायची. 50 माणसांचं ते भलं मोठं कुटुंब होतं. जमीन जुमला भरपूर होता. गुरंढोरं, गाई म्हशी होत्या, बैलं होती, सारं होतं.
पण बाळशा आणि त्याची बायको ही दोघं पक्षपाती होती. आपली प्रॉपर्टी त्याने आपल्या लेकीकडे पळवायला सुरुवात केली होती. पुरीचं घर भरायला सुरुवात केली होती. घरातलं एकत्रित कुटुंबाचं धान्य, भांडी सारी तिकडं परस्पर जात होती. लेकी आल्या की पोरं घेऊन 8-8 दिवस राहत. जाताना नवर चोळी लुगडं बांगड्या सारं करून जात होत्या. पोरांना नवे कपडे घेऊन जात होत्या. आपल्या घरातली पोरं त्यांच्या तोंडाकडे पाहत होती. माझा बाप मुंबईवरून मिठाईचे बॉक्स घेऊन यायचा. त्याची मिठाई म्हणजे साधी नसायची, 5-5 शेर असायची. म्हातारी लबाड होती. ती आपल्या ताब्यात ती सारी मिठाई घ्यायची. माझ्या बापासमोर ती सर्व पोरांच्या हातावर एक एक तुकडा ठेवायची आणि बाकी मिठाई मग आपल्या पोरींच्या घरी पास करायची. उन्हाळ्यात आंबे पाडायला लागले की आंबे उतरले जायचे. 5-5 पोती उतरले आंबे लेकींकडे बैलगाडीतून पाठवले जायचे. जांभळे येवोत, पेरू येवोत, डाळिंबे येवोत, नाहीतर शेतातले कांदे बटाटे येवोत, सारा सारा माल लेकींच्या घराकडे जाई. म्हाताऱ्या बाळशापेक्षा म्हातारीचा जीव आपल्या लेकींकडे असे. घरात दूध दुभतं होतं, पण आम्हा पोरांना दूध मोजून कपभर मिळे, ते पण पाणी घातलेलं. म्हैस गाय व्याली की लेकी आपल्या पोरांचं लटांबर घेऊन हजर. त्यांना मग गाई म्हशीच्या कच्च्या दुधाचा चीक खायला मिळे. आमच्या तळहातावर एवढासा चीक पडे. मी तर पहिल्यापासून शांत असलो तरी असा प्रसंग घडल्यावर मी पेटून उठे आणि हातावरचा तो तुकडा म्हातारीच्या तोंडावर फेकून मारी. पक्षपात करायची खरं तर गरजच काय? जे आमचं हक्काचं होतं ते आम्हाला गुलामासारखं एकत्रित कुटुंबात मिळत होतं. हा पक्षपात शामरावाच्या मुलीच्या बाबतीत नव्हता, फक्त बाबूराव ह्यांच्या मुलांबद्दल होता. बाळशाचा तो थोरला मुलगा, पण तो त्याच्या धाकट्या शामरावापेक्षा वेगळी वागणूक मुलगा असलेल्या अबुरावाला देई. त्याला तो सावत्र मुलासारखा वागवे. जणू काही तो त्याचा शत्रूच होता. आबुराव मुलगा असूनही शत्रू असण्याचं कारण एकच, तो बापाचा मान ठेवत नव्हता. आपला बाप आपल्यापेक्षा शामरावाला सारं काही देतो. त्याला मुंबईला घासलेट धंद्यावर पाठवून त्यानं संतराम दादाला धंद्यात बुडवलं. त्याचा सारा पैसा मग बाप लेकाने दाबला. तो पैसा दोघांनी कुठं ठेवला ते त्या दोघांना माहीत. घरात लग्न होऊन जी मुलगी येईल तिचे सारे दागिने म्हातारा बाळशा आणि म्हातारी देवकी काढून घे. शामराव आणि बाळशा मग ते मंचरच्या मारवाड्याकडे मोडीत, त्याचे पैसे करीत. शामरावाला बँकेची माहिती होती, तो त्यातही हात मारी. बापाला फसून चोरावर मोर होई. आपल्या नावाच्या बँक खात्यावर तो बँकेत पैसे भरी. आबुरावला त्यातलं ते पैसा देत पण देत नसत. आमच्या ह्या एकत्रित कुटुंबाचं वाटप झाल्यावर शामरावानं बापाला सल्ला दिला.
आबुराव आता वाटप घेईल, आपलं घर फोडील तर त्याला वाटप द्यायचं नाही. तेव्हा तू तुझ्या नावाच्या सर्व खात्याची अथॉरिटी माझ्या नावावर करून टाक. म्हणजे तुझे सारे अधिकार मला दे, मी सारे व्यवहार पाहतो. बाळशा म्हाताऱ्याच्या तालमीत शामराव सर्व व्यवहारात हुशार झाला होता. त्याचा शामरावावर विश्वास होता, म्हणून त्यानं जुन्नर कोर्टात जाऊन साऱ्या एस्टेटीची पॉवर ऑफ अटर्नी म्हणून शामरावाला सारं करून दिलं. आबुरावला हे कळलं तेव्हा तो भडकला होता. त्यानं शामरावाचं शर्ट धरलंच होतं, पण आपल्या बापाचा हात धरून तो चांगला बाहेर निघेपर्यंत पिरंगळला होता. बाळशा मेलो मेलो म्हणून ओरडला तेव्हा माझा बाप धावला होता आणि त्यानं आबुरावच्या कमरेला मिठी घालून मागं खेचला होता. तसं झालं नसतं तर आबुरावानं बापाचा हात खांद्याच्या उकळातूनच हात बाहेर काढला असता. माझा बाप साधा सरळ म्हणून आबुराव घरात फक्त त्याला मानत होता. त्याला देव माणूसच समजत होता. माझ्या बापाचं ऐकून त्यानं बाळशा म्हाताऱ्याचा हात सोडला. म्हातारा बाळशा खांद्याच्या उकळातून हात निसटला म्हणून खालीच बसला. दुसऱ्या हातानं खांदा पकडून आहे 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 करून आईच्या दुधाची आठवण करायला लागला. बापानच त्याचा मग खांदा धरला आणि हाताला झटका देऊन त्या हाताचं हाड खांद्याच्या उकळी सांध्यात बसवलं. म्हातारा बाळशा मग तसाच भिजल्या कोंबड्यागत डोळे मिटून गप्प पडला. शामरावानं त्याला हात देऊन घरी चालण्याचा आग्रह केला, पण तो तसाच दुसऱ्या कुशी वळून आडवा झाला. त्याच्या अंगात उठायची ताकद नव्हती. बोला बाळशा बाबा. मी त्याला प्रथमच बाबा बोललो. मला त्याच्याविषयी कधी आपुलकी जिव्हाळा असा वाटलाच नाही. आमच्या घराण्यातील तो खलपुरुष, त्यानं माझ्या बापाच्या जिंदगीची वाट लावली. बापाला त्याचं काही वाटत नव्हतं ही गोष्ट वेगळी, पण मला मात्र हे सहन होत नव्हतं. म्हातारीच्या नावाची 7 एकर जमीन होती. म्हातारीच्या नावावर 7 एकर? काय म्हणतोस तू? मी त्याला सवाल केला. माझ्या त्या बोलण्यावर म्हातारा बाळशा पण काहीसा वरमला. त्याला धक्का बसला होता. खरं म्हणजे आमच्या एकत्रित कुटुंबाची ती 7 एकर जमीन होती. वाटप सुरू झालं तेव्हा मी बाळशानं जे खोटं कर्ज दाखवलं ते भरायला तयार नव्हतो, पण तो ते कर्ज घेतल्याशिवाय वाटप द्यायलाच तयार नव्हता. त्याच्या नावावर घर, जमीन सारं होतं. तो खातेदार होता. त्याचा फायदा तो आमची अडवणूक करण्यात यशस्वी झाला होता. मी त्याला नाईलाजाने फसलो होतो. माझ्या आईबापाच्या गावाच्या राहण्याचा आणि शेतीच्या प्रश्नाचा सोडवण्यासाठी मला तसं करावं लागलं होतं. ते म्हणणं मला पटणारं नव्हतं, मनस्ताप देणारं होतं. पण आईबापाच्या चेहऱ्यावर त्याचा काही एक परिणाम नव्हता.
वाटपाच्या वेळी मी बाळशाच्या नावावरची सारी जमीन कागदपत्रात पाहिली. त्यात 7 एकर जमिनीचा सातबारा नव्हता. मला शंका आली. बाळशा बाबा, 7 एकर जमिनीचं काय? तिचा सातबारा तुझ्या नावावर नाही. मी तिला अडवलं. ती जमीन म्हातारीची आहे. तिच्या जमिनीचा सातबारा तिच्याकडं. 7 एकर जमीन म्हातारीची? ही जमीन तर माझ्या बापाच्या घासलेट धंद्यातून घेतलेली. ही जमीन आपल्या एकत्रित कुटुंबाची आहे. मी ओरडलो. बापाला माझं ओरडणं आवडलं नव्हतं. बाळशा म्हाताऱ्यानं त्याला एवढं धुतलं तरी त्याला त्याच्यावर कोणी ओरडलेलं आवडत नव्हतं. केशव, माझ्या बायकोच्या माहेरी सारं बुडीत झालं आणि आईबापाची एकटी. आईबाप मेलं तिचं, तिला तिकडनं सारी इस्टेट मिळाली. घरदार शेतीवाडी तिनं विकली, त्या पैशातनं ही 7 एकर जमीन घेतली. बाळशा म्हाताऱ्यानं थुक्का लावण्याचा प्रयत्न केला. तू मला थुक्का लावू नकोस म्हाताऱ्या. मला तू म्हाताऱ्या म्हणतोस? तुझा आजा आहे मी. माझा आजा? माझ्या खऱ्या आजोबाला तू घरातनं हाकलून लावलंस. त्याच्या डोक्यात तू दगड घालायला निघाला होतास. हे तुला त्या गजाबानं सांगितलं असणार. तो गजाबा आपल्या घराण्याचा दुश्मन आहे, ध्यानात घे. तो तुला दुश्मन असेल, मला तो मैत्र आहे. मी त्याला साफ करण्यासाठी बोललो. माझं बोलणं ऐकलं आणि त्याला घामच फुटला. गजाबा नेहमीच्या जमिनीच्या कायद्या कानूनमधला किडा होता. तलाठी, मामलेदार आणि प्रांत साहेबाला जमीन महसूल खात्याची माहिती असते ती त्याला माहीत होती. त्याच्याशी केशवची दोस्ती म्हणजे सारा कारभार त्याला धोक्याचा वाटत होता. गजाबानंच मला सांगितलं की ही 7 एकरची खरेदी ही मुंबईच्या घासलेट धंद्यातल्या पैशाची आहे. पण मी सांगतो की माझ्या बायकोच्या माहेरच्या पैशाची आहे. तर मग मला तुझ्या बायकोच्या माहेरच्या इस्टेटीचा तपशील सांग. तेथील घरदार, शेती काय होतं ते सांग. त्या इस्टेट विक्रीतनं जो व्यवहार झाला ती कागदपत्रे मला दाखव. म्हणजे मी रजिस्टर कचेरीत जातो आणि सारी चौकशी करतो. गजाबा माझ्यासोबत आहेच. ते ऐकल्यावर म्हातारा बाळशा लटपटलाच. गोष्टीतल्या लबाडपणे खीर खाल्लेल्या मांजरीगत त्याचे पाय पाण्यात उलट्या ठेवलेल्या घागरीवर लटपटायला लागले. त्याला मी बरोबर सापळ्यात सापडवला होता. तो काही पुढं बोलणं शक्यच नव्हतं, कारण पाण्यात पालत्या ठेवल्या घागरीवर त्याचे पाय लटपटत होते आणि त्याची खोटेपणाची घागर तोंड वाकडं होऊन बुडबुड करायला लागली होती.
संतराम, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? तुझ्या चुलतीवर विश्वास आहे ना? म्हातारा लबाडपणे बापाला पटवायला लागला. बाळशा तात्या, तुझ्यावर विश्वास ठेवणार मी, आणि तुझ्या काकूवर, ती तर माझ्या आईच आहे. बापाच्या त्या बोलण्यावर मी बापावर भडकलो, पण त्याच्यावर काहीच उपयोग झाला नाही. त्याच्यामुळं मला मग त्या 7 एकरच्या जमिनीचा प्रश्न जास्त नेटानं दाबून नेता येईना. केशवा, तू 7 एकरमध्ये हिस्सा मागू नकोस. तू जरी हिस्सा घेतलास तरी मला नको. अरे, ही 7 एकर जमीन तुझ्याच धंद्यातल्या पैशाची. म्हाताऱ्यानं तुला चुना लावलाय आणि ती जमीन आपल्या बायकोच्या नावावर केली. त्यानं तुला फसवलंय. त्यानं मला काय फसवलंय? ही 7 एकर जमीन घ्यायची हे तुला सांगून त्यानं तुझ्याकडनं पैसे घेतलेत, पण जमीन त्यानं साऱ्या कुटुंबासाठी घेतली नाही, आपल्या बायकोसाठी घेतली. आता झाली गोष्ट संपली. बाप म्हणजे बाळशा तात्या जेवढी जमीन देतोय तेवढी घ्यायची, तो वाटप देतोय तेवढं पदरात घ्यायचं. हा, त्याच्या मनात आलं तर तो देतोय. मग कर्ज कशाबद्दल दाखवतोय म्हातारा? बायकोच्या नावावर जमीन करायची आणखी उलट कर्ज पण दाखवायचं? मला नाही पटत. पण मला पटतं, बाप बोलला. माझा बाप हा असाच बिनव्यवहारी. तो नेहमी असा अवसानघात करायचा. पैशाच्या तो मोठमोठ्या बाता मारायचा, पण त्याला त्याचा तो काळ गेला होता. पण वाटपात असा गोंधळ त्यानं घातला होता, त्यात मलाच त्रास होणार होता. आर्थिक फटका मला बसणार होता. बापाला सांगूनही तो ते डोक्यात घेणारा नव्हता. त्याला व्यवहार कळला असता तर त्यानं आपला धंदा हातातून जाऊच दिला नसता. मुंबई सोडून तो गावी आलाच नसता. केशवा, 7 एकरची जमीन आम्ही विकणार आहोत, घेणार का तू? ते ऐकलं मी गप्प बसलो. बापाच्या अव्यवहारीपणामुळे मी वाटपाच्या वेळी 7 एकरचा प्रश्न लावून धरला. तो नंतर सोडून धरला, कारण बाळशा म्हाताराही 7 एकर सोडून बाकी जमीन वाटपात द्यायला तयार होता. बाकी हिस्सेदार शाहीर लक्ष्मण होता, पण कर्ज द्यायला त्याच्याकडे पैसा नव्हता. बोलून चालून तो तमाशावाला, त्याला तशी लगेच वाटपाची गरज नव्हतीच. त्याची बायको त्याच्या सासूरवाडीच होती. तो पण तमाशाचा सीझन संपला की तिकडेच राहायचा. त्यात त्याला आजोळची इस्टेट मिळाली होती, त्यामुळं त्याचं काही तसं वाटपासाठी अडलेलं नव्हतं. अडलं होतं माझ्या आईबापांचं. त्यांना नीट खायला प्यायला मिळत नव्हतं, पण बापाची अक्कड जात नव्हती. तो आपल्या चुलत्याची बाजू घेत होता.
स्वतःचा मुलगा कर्जात बुडतोय, त्याला सावरावं ही त्याला अक्कल नव्हती. त्याला अक्कल होती आपल्या चुलत्याचा फायदा करून देण्याची. बापा, 7 एकर जमीन घ्यायची? मी बापाला सवाल केला. त्याला विचारणं आवश्यकच होतं. तात्या स्वतःहून विचारायला आला आहे, मग आता जमीन घ्यायला हवी आहे. मग घे की. मी कशी जमीन घेऊ? जी जमीन मागं तू घेतलीस, घेऊन दिलीस, म्हणजे जमीन घ्यायला तू पैसे दिले होतेस, ती जमीन तू घ्यायची. आता माझ्या ताकद नाही. तुझ्यात जमीन घेण्याची ताकद नाही, पण जमीन देण्याची ताकद आहे. पण जी जमीन आपली नाही ती आपली आहे हे मी कसं म्हणू? 7 एकर जमीन माझ्या देवकी काकूच्या नावे आहे. बापापुढं डोकं फोडून उपयोग नव्हता. बाळशा म्हाताऱ्याशीच व्यवहार कसा होतो हे मला बघायचं होतं. शामराव काय म्हणतो? मी म्हाताऱ्या बाळशाला बोललो. बाळशानं 7 एकर जमिनीचा विषय काढला तरी पॉलिटिकल माइंडचा शामराव त्यामागं होता हे मी जाणून होतो. केशवा, तू शिक्षणवाला माणूस, पण तू काही पुस्तकी किडा नाहीस हे आम्हाला माहिती आहे. बाळशा म्हाताऱ्यानं माझी ओळख त्याला चांगली आहे हे दाखवलं. त्यात मला हरभऱ्याच्या झाडावर चढवण्याचा प्रयत्न असला तरी मी तेवढा उतावळ्या स्वभावाचा नाही हेही त्याला माहीत होतं. मी 7 एकर जमीन घेतो, मी बाळशा म्हातारा सरळ सांगून टाकलं. ते ऐकलं आणि ते दोघे उडालेच. मी 7 एकर जमीन घेतो ही तशी विशेष गोष्ट नव्हती. 7 एकर जमीन ही एका जागी सारी होती. 7च्या 7 एकर एकमेकांच्या मांडीला मांडी आणि हातात हात घेऊन पसरलेले होते. त्यात बाहेर निघायला रस्ता लागून होता. रस्ता पण पक्का होता. उंब्रज रोड होता तो. त्या रोडनं नारायणगाव ओतूर गाडी, नारायणगाव गाडी जात होती. म्हणजे जमिनीला लागून रस्ता पक्का होता. बाकी आमच्या वाटपाला ज्या सर्व जमिनी आल्या होत्या त्या जागजागी एकर, 2 एकर, अर्धा एकर अशा पडलेल्या होत्या. त्या जमिनीत औत घालताना त्रास होत होता. कोणी कोणाच्या वावरातून जाऊ देत नव्हतं. त्यांच्या वावरात माल असला तर औत अडवायचं. वावरातलं पीक कापलं तर बैलगाडीनं न्यावं लागायचं. बैलांची व्यसन धरली जायची. बापाच्या वाटपाला 9 एकर जमीन आली होती. त्यातली 2 एकर जमीन मी तरुणा वहिनीला कोर्टात वाटपाचा खटला उभा केल्यावर तडजोड म्हणून देऊन टाकली होती. आपल्या नावावर त्यामुळे बरोबर 7 एकर जमीन राहिली होती. एक जागी 7 एकर जमीन असणं आणि जागजागी एकर, 2 एकर, अर्धा एकर अशी एकूण 7 एकर जमीन असणं ह्यात फरक होता. एका जागी 7 एकर जमीन असणं म्हणजे मस्त शेती. त्यात एक बंगला नाहीतर फार्म हाऊस बांधलं तर एकदम श्रीमंत शेतकरी होणार होता. माझ्यासारख्या लेखकाला त्या 7 एकर जमिनीनं लगेच मोह घातला.
आपलं एकत्रित कुटुंबाचं वाटप झालं तेव्हाच मला ही 7 एकर जमीन बापाच्या हिश्श्याला घ्यायची होती. पण त्यावेळी ती म्हातारीच्या नावावर असल्याचं माहिती झालं आणि ती हातची गेली. आता तीच जमीन विकायला निघाली होती. केशव, तू जमीन घेणार, पण पैसे आहेत का तुझ्याकडे? बाळशा बोलला. पैसे? 7 एकर जमिनीला पैसे माझ्या बापाने दिले होते की. मी पुन्हा वर्दळीवर आलो. माझं ते बोलणं ऐकलं आणि म्हातारा बाळशा वैतागलाच. माझा वार त्याला बोचणारा होता. केशव, हे बघ, तुला जमीन घ्यायची नसेल तर घेऊ नकोस, पण असले ताणे मारू नकोस. मी जे खरं तेच बोलतोय. तुझं बोलणं खरं असलं तरी कायदा गाढव आहे. तो गाढव कायदा सांगतो की बाळशा नावाच्या गाढवाच्या बायकोच्या नावाची ही 7 एकर जमीन आहे, बरोबर ना? ही जमीन माझ्या बायकोच्या नावावर नाही. काय? मी चकित झालो. मग कोणाच्या नावावर आहे ही? ही शामरावाच्या नावावर आहे. तिने बक्षीसपत्र केले त्याच्या नावावर. कधी बक्षीसपत्र केलं हे? त्याचं तुला काय करायचंय? मला त्या गोष्टीचं आश्चर्य वाटलं. म्हातारीचा जीव पुरीवर जादा. ती त्या पुरीनं आपल्या नावावरची जमीन विकून पुरींना आणि जावयांना पैसे देणार होती. शामरावानं आतली बातमी दिली. पण शामराव पॉलिटिकल भेजाचा. त्यानं बापाला पण गुंडाळला. म्हाताऱ्याच्या नावावरची जमीन स्वतःच्या नावावर पॉवर ऑफ अटर्नीचा कागद करून आपल्या अधिकारात ठेवली. म्हातारला पण त्यानं बक्षीसपत्र करायला भाग पाडलं होतं. आपल्या आईबापाला त्यानं बरोबर फास लावला होता. आबुराव अडाणी माणूस, त्यालाही अंडी पिल्ली काही माहीत नव्हती. तो शेतीत मस्त होता. धान्य तो आपल्या घरात भरीत होता. त्याला काम करणं खाणं एवढंच माहीत, पण तो डोक्यानं भडकू. त्या आबुरावला ह्यातली काही माहिती आहे का? मी अंदाज माहीत असूनही त्याला बोललो. तो रांगड्या स्वभावाचा, त्याच्याबरोबर कशाला आपण हाणामारी करायची? त्यामुळं आपण कशाला त्याला ह्यातलं सांगायचं? शामराव गांधी तत्व बोलला. ते गांधी तत्व तो आपल्या सोयीनं वापरायचा. गांधीजींचं नाव घेण्याची त्याची लायकीच नव्हती. पण मला वाटते त्याला 7 एकर जमीन तुम्ही मला विकताय हे सांगायला पाहिजे. काय गरज? त्याचा काय संबंध? ह्या जमिनीचा मी मालक आहे, शामराव मला बोलला.
ते ऐकलं आणि बाळशा म्हातारा शामरावाच्या तोंडाकडे संशयाने पाहायला लागला. संतरामच्या पैशावर आपण बायकोच्या नावावर ही जमीन एकत्रित कुटुंबात असतानाच लबाडपणानं केली का? तर ही जमीन आपल्या मुलाऐवजी आणि पुतण्याऐवजी आपल्या सोयीसाठी बाजूला राहील. आपला शामराव, आबुराव ही मुलं, लग्न झालेल्या दोन मुली आणि त्यांचे जावई काही धड नाहीत. त्यांचा एक मुलगा वारला होता. त्याची विधवा होती. तिला दोन मुली लग्नाच्या होत्या. सर्वात धाकटं शेंडेफळ असलेला मुलगा तर आपली बायका पोरं घेऊन सासरवाडीच्या गावी राहत होता. मोटर धंद्यात होता. तो आठवण झाली की कधीतरी यायचा. दोन बायकांचा तो दादला बाळशा म्हाताराला पहिला आवडत नव्हता. पण त्याच्या व्यसनामुळं बाळशा वाटपानंतर त्याला टाळायला लागला होता. त्याला चोरून लपून कितीही पैसा दिला तरी कमी पडित नव्हता. त्याच्याकडे गेलं तर मटण दारू मिळत होती, पण त्याच्या तंगीमुळे ती मिळवायला कठीण होऊ लागलं. बाळशानं तो पोरगा मेला असं समजायला सुरुवात केली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.